जय लक्ष्मी माता. मी KiranThakur, ज्योतिष्य आणि वास्तुतज्ञ. मी लगातार आपल्या सगळ्यांसोबत आपल्या या swami realization चॅनलवरती खूप नवीन नवीन जे विषय असतात आपले, जसे ग्रहदशा झाले, काही उपाय असतात, या सतत लगातार लक्ष्मी मातेविषयी मी बोलत असते. आणि मी नेहमी प्रयत्न करते की आपल्या सगळ्यांना उत्तर देऊ, कारण खूप जणांचे कमेंट असतात की लग्न होत नाही, खूप जण म्हणतात घरामध्ये पैसा टिकत नाही, या असं म्हणा की बिझनेस चालत नाही. अनेक प्रश्न असतात, कारण सर्वांचं जीवन खूप वेगळं असतं ना. आता आपल्या घरामध्येच उदाहरण घ्या, जसं आपली पाच बोट आहे, या सगळ्या पाचही बोटांना वेगवेगळे काही ना काही प्रॉब्लेम्स असतील, तशाच प्रकारे आपल्याला आपल्या जीवनामध्ये सगळ्यांना काही ना काही वेगळे प्रॉब्लेम आहे. आईला वाटत असेल लहान मुलाचं लग्न झालं पाहिजे, मोठ्याचं बरं झालं पाहिजे, घरामध्ये लगातार काही ना काही काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स दूर झाले पाहिजे. पण असं होतं का? नाही. आज मी परत पुन्हा एकदा लक्ष्मी मातेविषयी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. जर आपल्या घरामध्ये दरिद्रता असेल, आपल्या घरामध्ये स्वच्छता नसेल तर दरिद्रता येईल. आपल्या घरामध्ये वाणी चांगली नसेल तर तिथेच कधी प्रगती होणार नाही. थर्ड, आपल्या घरामधनं कधीही कोणी तृप्त होऊन जात नाही. कोणाला तुम्ही पाणी देत नाही, कुरिअरवाला असेल तर तुम्ही त्याला विचारत नाही, कोणी असो, तुमच्या घरची मेड असो या तुमच्या घरी येणारे गेस्ट असो, निदान ते चहा घेऊन जर जात नाही तर तिथे कधीच धन म्हणजे जे अन्न असतं ते रुचकर लागणार नाही, त्या घरातलं अन्न वाया जाणार. असं म्हणा की त्या घरातल्या लक्ष्मीच्या हातामध्ये बरकत राहणार नाही. फोर्थ, तुमच्या घरामध्ये विजय मिळत नाही, कोर्ट कचेरी चालू आहे, या असं म्हणा की तुमचे हर हर वेळेस कोणासोबतही बाजूच्यांसोबत म्हणा वाद होत राहतात, तुमच्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये वाद होतात, कुठेच काही पटत नाही, तुमचे मुलं स्कूलला जरी गेले तरीही वाद करून येतात, तर या घरामध्ये विजय लक्ष्मी राहणार नाही, है ना. मग मी नेहमी लगातार सांगत असते, ऐश्वर्य लक्ष्मी जर तुम्ही तुमच्या कमाईमधलं थोडंसं गरिबांना देत नाही, कोणाला मदत करत नाही, लगातार म्हणता अरे माझ्याकडे तर नाहीच आहे, माझ्याकडे काय आहे, कोणी काही मागायला आलं तर स्वतः तुम्ही तुमच्या जबानीवरती तुमच्या जिभेवरती लक्ष्मीला बोलवत असता. आज परत मी या सगळ्याविषयी अष्टलक्ष्मीविषयी परत आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. आणि मी लगातार बोलत असते की लक्ष्मी माता कधीही आपल्या घरामध्ये आपल्याला स्थायी पाहिजे असेल तर हे सगळे गुण आपल्यामध्ये पाहिजे. म्हणतात ना, जिथे तुम्ही पालनहर्ता बनता तिथे स्वतः लक्ष्मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला बघते ती आणि स्वतः येते. तिने वैकुंठामध्ये विष्णू भगवानांना म्हटलं होतं, ज्याच्या घरामध्ये या सगळ्या गोष्टींचं पालन होणार तिथे स्वतः मी जाणार, त्यांना माझ्याजवळ यायची गरज नाही, मी त्यांच्यापर्यंत जाणार. आणि आणखीन एक गोष्ट सांगते, रिस्पेक्ट, घरातल्या स्त्रीला रिस्पेक्ट द्या, लेडीजनी लेडीजला द्या. घराघरामध्ये जावा जावा असतात, ननद असते, ती तिचे कर्म किती तुमच्यासोबत कशी वागत आहे, पण तुम्ही तुमची वाणी चांगली ठेवा. आता मी माझं उदाहरण देते. खूप जण मला म्हणतात ही तर मॉडेल टाईप राहते, ही ज्योतिष आहे, हे हे माझं आहे, मग मी राहायचं नाही का, मी भगवे कपडे घालून माळ घालून बसू का? नाही, तुम्ही जे आहे तुम्हाला दाखवण्याची गरज नाही. तुमच्यातले गुण असे असावे की कोणीही गुणावरती तुमच्या प्रेम केलं पाहिजे. तुम्हाला कसं राहायचं आहे ते तुम्ही डिसाईड करा, है ना. तो तुमचा प्रश्न आहे. मी काही लेडीजचं बघितलेलं, अरे ही बघ कशी राहते, काय शान मारते, काय करते. अरे तो तिचा प्रश्न आहे, तुम्ही पण राहा ना, म्हणूनच तिच्याकडे लक्ष्मी आहे. जेव्हा तुम्ही सुंदरतेने चांगल्या आणि राहता, समोरच्यालाही चांगलं मार्गदर्शन करता, तेव्हाच लक्ष्मी माता तुमच्याजवळ येते. तुमच्या मनात चांगली भावना कोणाविषयी असेल तरच लक्ष्मी तुमच्याकडे येणार आहे. जर आपल्या घरामध्ये या सगळ्या गोष्टी पाहिजे असेल तर आजच आपल्या देवघरामध्ये अष्टलक्ष्मीची स्थापना करा. अष्टलक्ष्मीची स्थापना जेव्हा तुम्ही करता तर तुम्हाला एक मी सेवा देत असते, ती सेवा पण तुम-, तुम्हाला घरच्या लक्ष्मीला करायची असते. जर तुमचा बिझनेस असेल तर तुमच्या बिझनेसमध्ये सुद्धा तुम्ही तुमच्या ऑफिस टेबलवरती लक्ष्मी ठेवून त्या व्यक्तीने ज्याचा बिझनेस आहे, तुमच्या मिस्टरांचा, ते सेवा नसेल करत तर घरच्या लक्ष्मीनी करायला पाहिजे. म्हणून म्हणतात जी लक्ष्मी करते ते विष्णूला मिळतं. खूप जण विचारतात की ताई आता अष्टलक्ष्मी तुम्ही माझ्याकडनं ऑर्डर करू शकता, मी तुम्हाला सिद्धीने देते. आणि तुम्ही जेव्हा सेवा सुरू करता शंभर टक्के सांगते आठही दिशेने तुम्हाला सपोर्ट मिळतो. पण या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या असतात, नाहीतर मी सांगितलं आणि तुम्ही केलं म्हणजे तुम्ही नाही केलं तर कसं काय तुम्हाला मिळणार आहे. म्हणून या व्हिडिओमध्ये हे सुद्धा सांगते की कोणाचीही रिस्पेक्ट करा, ते त्याचे कर्म, तो कसा आहे काय आहे, याची मुलगी पडून गेली, त्याचा मुलगा असा करतो, तुम्हाला काय करायचं आहे. तुम्ही तुमची वाणी खराब करू नका, तुमच्या घरामध्ये राहा, तुम्ही तुमच्यावरती फोकस करा, तेव्हाच लक्ष्मी माता तुमच्या घरामध्ये प्रगट होईल. म्हणून मी KiranThakur लगातार आपल्या सगळ्यांना सांगत असते की मी नेहमी आपल्या सगळ्यांना झुकून सांगते की जिथे तुम्ही कोणासमोरही अहमपणा तुमचा सोडून देता आणि झुकणं सुरू करता तिथे लक्ष्मी माता तुमच्या जवळ येते. तुम्हाला लक्ष्मीला शोधायची गरज नाही, मग स्वतः लक्ष्मी तुमच्या घरी येत असतं. म्हणून सांगते मन चांगलं ठेवा, सगळ्या काही गोष्टी तुमच्याच जवळ आहे आणि बी पॉझिटिव्ह. जय लक्ष्मी माता.